ब्रॉट टू यू बाय टेक्नोस्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स हो ते मी ऐकलं खर तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी मी अजितदादाना विनंती इथं करेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्या खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या हो काय प्रकरणे हे तुम्ही सांगा लोकांसमोर येऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी उगाच लोकात मोघम स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करणार भावंड तुमचे तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले हे लोकात जाऊन जर जा आपण विचारलं तर हे गळेल खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं आणि भावांचं नाव घ्यावं आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काही प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण बघूया ते काय प्रकरण आहे त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील पण भावंड बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही त्याचं स्पष्टीकरण देतीलच पण मग ते कदाचित अजितदादांवर सुद्धा बोलतील त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे त्यात कदाचित दादांनी जाऊ नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून अतिशय लहान कार्यकर्ता एक घटक म्हणून निवेदन केलं शिवतारांना फॉर्म अपक्ष म्हणून राहण्यासाठी पवार फोन गेले त्यांनी पवार कुटुंबियांचा कोणाचा फोन गेला आहे ते कुठे सिद्ध झालं आहे अजितदादांना आश्चर्य वाटलं त्यांना वाईट वाटलं आज अजितदादा सत्तेत कोणाबरोबर आहेत भाजपबरोबर आहेत शिंदे गटाबरोबर आहेत त्यामुळे फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन केला असावा साहेबांचा सुद्धा फोन केला असावा आणि हे दोन्ही फोन बघितल्यानंतर दादांना वाईट वाटलं असावं वा। मी आज त्यांच्याबरोबर सत्तेत तेच लोक शिवत्यांना फोन करून माझ्या विरोधात का बोलायला लावतात हे सुद्धा घडलं असावं तेव्हा दादा स्पष्टपणे बोलतील तेव्हाच कळेल की काय झालं पण दादा जे बोलतात ते सगळंच खरं बोलतात असं कुठं आहे बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झालं तर बहुसंख्य राष्ट्रवादी सगळ्यात फूट पडली बहुसंख्य ते आता तुम्ही काही निवडून केल्या खरीच सोपं आहे गेल्या वर्षी लीड कायम राहील थोडंसं त्याच्यामध्ये वाढच होईल कारण का अनेक लोक जे दुसऱ्या पक्षाचे ते सुद्धा कुठेतरी <गते> भाजपबरोबर नाराज आहेत ज्या पद्धतीने कुटुंब आणि पार्टी फोडली ते लोकांना पटलेलं नाही त्यामुळे जे भाजपला मतदान होतं ते सुद्धा यंदा हे सुप्रियाताईला झालेलं आपल्या सर्वांना मिळेल बघायला मिळेल जिथं मायनस होतो तिथं सुद्धा आपण प्लस हो म्हणजे खडक वाचणार हे वातावरण आहे लोकात गेल्यानंतर हे कळतं एसी मध्ये बसून आणि फक्त मलिदा गँगला पुढे करून ह्या गोष्टी आपल्याला कळत नसतात सुधित्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत मग ते कार्यकर्त्याला फोन करतात नोकरीवर काढण्याचा तिला धमकी देतात पोलिसांची एखादी कारवाई करू जुना एफ आय आर असेल तर तो बाहेर काढू काही पीडीसीची बँकचे पदाधिकारी सुद्धा कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत दुर्दैव आहे शेतकऱ्याची ती बँक आहे त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार तिथं जर लोन दिला असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेचच तुझी प्रॉपर्टी जप्त करू शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय धमक्या दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका त्या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही फक्त गुंडांना पाळलं जाईल गुंडांचा वापर केला जाईल आणि धडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं म्हणून हे कार्यकर्ते एकत्र येऊन सुप्रिया ताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखांनी निवडून देते बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचा झालं तर इकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जाते इकडं तुम्ही म्हणताय धमकावलं जाते दुसरीकडे शिवतारी म्हणतायत की धमकावलं जातो आता शिवकार्यांची भूमिका चंद्रपूरला पण काही नेते बोलतात भाजप असं ऐकलं की पण बोलतायत दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजित दादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बीजेपीचे लोक आहेत असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जात आहे असं आमचं मत आहे पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता मोठा पोलीस केस करा असे ते म्हणतात पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता एवढा उत्स्फूर्त मिळाला नसता कोणाला अशी का त्यांना त्यांच्या रॅलीला एवढा प्रतिसाद मिळाला नसता चांगला आहे त्यांचा रॅलीला प्रतिसाद मिळतो चांगली गोष्ट आहे इलेक्शन होऊ द्या मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजितदा तुम्ही विसरला आता बापाला निवडून दिलं मग लेखाला दिलं लेखाचा बाप कोण मग त्या बापाला कुणी सोडलं हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत याच प्रश्नाचं उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रिया ताईना कमीत कमी तीन लाखाच्या लिडली निवडून दिलं जाईल हेच तुम्हाला सांगतो या प्रश्नावरती साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं तर मोळके पवार कोण त्यासंदर्भात साहेबांवर किती काही होती का असं बघता मी ते स्टेटमेंट काय ऐकलेलं नाही ते खूप इतिहासात जात नाही फक्त शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जातो मी काय त्यांनी बोललं हे मला बघावं लागेल बोलल्यानंतर नक्कीच मी बोलू त्याच्या